नमस्कार मित्रांनो, कसे आहात? माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मायाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. चेडा गोटा असो, देवींचे शिपाई असो, देवींचे राखणदार असो, देवी असो, देव असो, अशी गुपित माहिती सांगणारं सत्यावर अभ्यास करून, रिसर्च करून, वारवडधाऱ्या माणसांकडून लोकांना आलेले अनुभवावरून आम्ही तुम्हाला माहिती देत असतो आणि तुम्हाला जागृत करण्याचं काम करत असतो, जेणेकरून तुम्ही कुठल्याही माहितीला वंचित राहिलं नाही पाहिजे, हे मात्र लक्षात ठेवा. जर तुम्हाला कुठलीही समस्या बघायची असेल, देवाला प्रसाद लावून, देवाला कौल लावून बघायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे. जसे की तुमची समस्या असो, करणे भानामतीची समस्या असो, चेड्या गोट्याची समस्या असो, गेनमाळविषयी शंका असो, वाऱ्याविषयी शंका असो, इतर कुठलीही शंका बघायची असेल, तुम्हाला कोणी बांधला असेल, लक्ष्मी बांधण कोणी केला असेल, अशा गोष्टी जर तुम्हाला बघायची असेल किंवा कौल लावून बघायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे. काय अटी दिलेल्या त्या अटी वाचूनच मला कॉल करावा, अन्यथा नसला केला तरी चालेल. प्रॉब्लेम हा तुमचा असतो, माझा नाही, हे मात्र लक्षात ठेवा. बारीक ना बारीक गोष्टी सांगून मित्रांनो तुम्हाला जागृत करण्याचं काम हे शोध अस्तित्व ते प्रथम पहिलं चॅनल करत असतं, जेणेकरून तुम्ही कुठल्याही माहितीला वंचित राहिला नाही पाहिजे, हे मात्र लक्षात ठेवा. गेल्या बारीने व्हिडिओ टाकला होता मित्रांनो मी की 52 उदांची नावे काय आहेत, त्यांची नावे तर मी तुम्हाला सांगितली, पण काही जणांनी मला, भक्तांनी मला मॅसेज केला की दादा 52 उदे तर तुम्ही सांगितले, त्यांचे नावं पण सांगितले, पण त्यांचे कार्य तुम्ही सांगितलं नाही व तुम्ही ते व्हिडिओ देखील दाखवलं नाही की जेणेकरून बाबा ते 52 उदे दिसतात कसे, बाजारातून आणावे कसे, आम्हाला त्याच्यावर लाईव्ह व्हिडिओ करून दाखवा व त्यांच्या थोडंफार काय असेल ते कार्य त्यांचे काय काय असतात ते आम्हाला दाखवा. त्याच्यासाठीच मित्रांनो शोध केल्यानंतर मी हा व्हिडिओ त्यांच्यासाठी बनवलेला आहे, जेणेकरून बाबा ह्या माहिती त्यांना आवडतात, बघण्यासाठी व्हिडिओ त्यांना आवडतात, म्हणून मी देवादिकांविषयी असो किंवा त्यांच्या गणांविषयी असो अशा बारीक ना बारीक गोष्टी देण्याचं काम करत असतो. आजचा व्हिडिओ असणार आहे मित्रांनो की 52 उद्या हे दिसतात कशा, 52 उद्यांचे थोडक्यात मी कारणं म्हणजेच की मित्रांनो त्याचा प्रकार मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ संपूर्णपणे बघा. जर व्हिडिओ संपूर्णपणे बघितल्यानंतरच तुम्हाला तुमच्या मागचा डाऊट पूर्ण येणार आहे मित्रांनो. हा व्हिडिओ लाईव्ह असं तुम्हाला कुणीही दाखवणार नाही, कुठलाही यूट्यूब चॅनलवाला तुम्हाला 52 उदांची नावे बी सांगितली नाहीत, त्याच्यानंतर लाईव्ह व्हिडिओ दाखवला नाही, पण शोध अस्तित्वाचं प्रथम पहिलं चॅनल आहे जे तुम्हाला नावं देखील सांगितले. आज तुम्हाला लाईव्ह व्हिडिओ करून दाखवणार आहे मित्रांनो, 52 उद्या तुम्हाला दाखवणार आहे, त्यांचे प्रकार काय काय करावं लागतात हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. आणि मित्रांनो ह्या तंत्रमंत्रांमध्ये म्हणा, करणी भानामध्ये म्हणा, ज्याचा धंदा पाणी चालत नसेल त्याच्यामध्ये हा प्रकार वापरला जातो. आणि 52 उदी मित्रांनो बाजारमध्ये तुम्हाला अवेलेबल होऊन जाते, जे की मित्रांनो पुष्प भंडाराचं दुकान असेल किंवा देवादिकांचं त्याचं सामान भेटत असेल अशा ठिकाणी मित्रांनो हे 52 उदीचा पुडा तुम्हाला आढळून येतो. जर तुम्हाला घ्यायचा असेल तर मित्रांनो तुम्ही घेऊ शकता, पण पहिला कौल काय येतो किंवा तुम्हाला तुमच्या गुरुनी ह्या गोष्टी सांगितल्या आहेत का 52 उदी जाळण्यासाठी किंवा काय प्रयोग करण्यासाठी, तरच प्रयोग करा. यूट्यूबवर व्हिडिओ बघून कुठलाही प्रयोग करू नका किंवा मी सांगितल्यावर देखील प्रयोग करू नका. जर माझ्याकडं कौल तुम्हाला निघाला किंवा एव्हरीवन तुम्ही दुसरीकडे बघायला गेले तर ते निघलं, तुमच्या गुरुने तुम्हाला सांगितलं असेलच तरच मित्रांनो 52 काय असेल ते उदी तुम्ही तुमच्या घरापाशी उमरापाशी जाळू शकता.
त्याशिवाय कोणाचंही मित्रांनो ऐकून, यूट्यूबवर बघून, सोशल मीडियावर बघून काही प्रयोग करू नका. हे जर नुकसान देखील बघायला भेटेल, त्याचा फायदा तुम्हाला काडीचा देखील होणार नाही, हे मात्र लक्षात ठेवा. चला तर मित्रांनो, हे 52 उदे दिसतात कसं हे मी तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, 52 उदे म्हणजेच की भूतावळं उठवण्यासाठी, करणे भानामती काढण्यासाठी, घरामध्ये सुख समाधान येण्यासाठी, निगेटिव्ह ऊर्जा पळून जाण्यासाठी 52 उदी शेवट मित्रांनो कुठलीही कामं होत नाही. ते तंत्रमंत्रातला असो, मूठ करणे असो, चेड्याला उठवणं असो, कुठलाही प्रयोग असो मित्रांनो, ते मित्रांनो 52 उदी शेवट होत नाही, हे मात्र लक्षात ठेवायचं तुम्हाला. चला तर मित्रांनो, वेळ न घालता व्हिडिओला मात्र सुरुवात करूया. मित्रांनो, 52 उद्या तसं मित्रांनो तुम्ही पाहिलं असेल मित्रांनो, हे 52 उद्या आहेत मित्रांनो. खूप थोडा थोडा हे उद्या येत असतात मित्रांनो. या झाला मित्रांनो सुखवंती ऊत, तुम्ही पाहिलं असेल मित्रांनो. त्याच्यानंतर दुसरं आहे जयंती ऊत, जे की त्याला आसमान्य ऊत देखील म्हणलं जातं. त्याच्यानंतर येतं मित्रांनो लक्ष्मी ऊत, पाहू शकता तुम्ही. त्याच्यानंतर येतं मित्रांनो माया ऊत, पाहू शकता मित्रांनो तुम्ही. त्याच्यानंतर येतं मित्रांनो चित्या ऊत, पाहिलं असेल मित्रांनो तुम्ही. त्याच्यानंतर येते शांती ऊत. त्याच्यानंतर येतं मित्रांनो पोपट्या ऊत, लक्षात ठेवा. ते असे नावं आणि असं कोणाला कोण दाखवणार नाही. त्याच्यानंतर येतं मित्रांनो तडक्या ऊत, हे तडक्या ऊत झालं आहे मित्रांनो, जेव्हा तुम्ही बाजारामध्ये घ्यायला गेला तुम्हाला कळून जाईल. त्याच्यानंतर येतं मित्रांनो जनार्दन ऊत, लक्षात ठेवा, जनार्दन ऊत लक्षात ठेवा मित्रांनो. त्याच्यानंतर येतं मित्रांनो ओंकार ऊत, हे झाला ओंकार ऊत. त्याच्यानंतर मित्रांनो येतो एकनाथ ऊत, तुम्ही पाहिलंच असेल मित्रांनो. त्याच्यानंतर येतं मित्रांनो आसमान्य ऊत, लक्षात ठेवा, हा झाला आसमान्य ऊत. त्याच्यानंतर येतं मित्रांनो मोहन्या ऊत. त्याच्यानंतर येतं मित्रांनो मसान्या ऊत. त्याच्यानंतर येतं मित्रांनो नागवंती ऊत, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर मित्रांनो आहे सुवर्णी ऊत, पाहिलं असेल तुम्ही. त्याच्यानंतर येतं मित्रांनो काळ्या कवड्या ऊत, पाहिलं असेल तुम्ही. त्याच्यानंतर येतं मित्रांनो हिरव्या ऊत. त्याच्यानंतर येतं मित्रांनो चौक्या ऊत, लक्षात ठेवा, चौकी दिसते तुम्हाला, चौक्या ऊत हा झाला. त्याच्यानंतर येतं मित्रांनो पांढरी मोहरी ऊत, पाहिलंच असेल तुम्ही. त्याच्यानंतर येतं मित्रांनो चंद्रभाग ऊत. त्याच्यानंतर येतं मित्रांनो पिवळ्या ऊत. नंतर येतं मित्रांनो वाघ्या ऊत, पाहिलं असेल तुम्ही. त्याच्यानंतर जयशंकर ऊत. त्याच्यानंतर मित्रांनो करण्या ऊत, जे करणेखोर करण्यासाठी वापरलं जातं. त्याच्यानंतर येतं मित्रांनो गवकळ्या ऊत, पाहिलं असेल तुम्ही. त्याच्यानंतर येतं मित्रांनो मच्छिंद्रनाथ ऊत. त्याच्यानंतर उत्तर मित्रांनो हनुमान ऊत, पाहिलंच असेल तुम्ही कसं दिसतो ते. त्याच्यानंतर येतं मित्रांनो अभिमन्या ऊत. तर येतो मित्रांनो मशा ऊत, पाहिलं असेल तुम्ही. त्याच्यानंतर येतो मित्रांनो जयशंकर ऊत. त्याच्यानंतर येतो मित्रांनो अर्क्या ऊत. त्याच्यानंतर येतो मित्रांनो नवनाथ ऊत. त्याच्यानंतर येतो मित्रांनो लाल ऊत. त्याच्यानंतर मित्रांनो राहुल्या ऊत, लक्षात ठेवा, बघितलं असेल तुम्ही. नारंग्या ऊत, लक्षात ठेवा मित्रांनो. त्याच्यानंतर येतं शेवंती ऊत. त्याच्यानंतर येतं मित्रांनो मोहिरी ऊत. त्याच्यानंतर येतं मित्रांनो गोरक्ष ऊत, लक्षात ठेवा, पाहिलं असेल तुम्ही. त्याच्यानंतर येतं मित्रांनो गारुड्या ऊत. त्याच्यानंतर मित्रांनो इंद्रवंत ऊत, पिवळ्या ऊत पाहिलं असेल तुम्ही मित्रांनो. त्याच्यानंतर येतं मित्रांनो आरभन्या ऊत. त्याच्यानंतर मित्र कवड्या ऊत. त्याच्यानंतर येतं मित्रांनो सारंग्या कवड्या ऊत, लक्षात ठेवा मित्रांनो. कमरकस ऊत, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर येतं मित्रांनो गारुड्या ऊद, त्याच्यानंतर येतं मित्रांनो गोरक्ष ऊद, त्याच्यानंतर येतं मित्रांनो भस्म्या ऊद. पाहिलं असेल तुम्ही, दिसायला पण ॲक्टिव्ह आहे. तो मित्रांनो हे झाला नरक्या ऊद. लक्षात ठेवू दिसायला कसा दिसतो नरक्या ऊद. काय काय लोकांच्या रिक्वायरमेंट होती की नरक्या ऊद कसा दिसतो, पाहिलं असेल तुम्ही. हे झाला मित्रांनो कवड्या ऊद, पाहू शकता कवड्यासारखा आकार असतो. त्याच्यानंतर येतो 52 मित्रांनो उद्यांची नावे सांगितली, उद्याचे कार्य सांगितले, त्याच्यानंतर मित्रांनो उद्यांची तुम्हाला माहिती दिली आणि लाईव्ह व्हिडिओ दाखवला. लक्षात ठेवा, उचलली जीप लावले टाळ्याला आम्ही कधीही करत नसतो, लाईव्ह प्रूफ असतं म्हणून आम्ही गोष्टी सांगण्याचं कार्य करत असतो. अशा मित्रांनो कुणाला काय भानामती झाले असेल, कुणाला लक्ष्मी बांधण केलं असेल, कुणी करणी भानामती केले असेल किंवा एव्हरीवन आम्ही काही लोकांना आमच्या शिष्यांना आम्ही शिकवत असतो आणि ह्या गोष्टी आम्ही देत असतो जाळण्यासाठी. कारण बघा उदांमध्ये भरपूर ताकद आहे. उदांमध्ये एवढी ताकद आहे मित्रांनो की मित्रांनो एखाद्या भूताला पण उठवता येतं, चेडा गोटा बी सोडला जातो, करणे बी निघता येते आणि करणे करता बी येते आणि एखाद्याला वशी बी करता येते. अशा 52 प्रकारच्या उद्या आहेत मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा. उदी हे मित्रांनो काही लोक पहिला पूर्वीचे लोक काय करायचे की एखाद्याला बांधणं असू दे, भूतावळं उठवणं असो, भूतावळं बागर पाठवणं असू दे, एकतरी वनस्पतींचा मित्रांनो सहारा घ्यायचे नाही म्हणले की उद्यांचा सहारा घ्यायचे. प्रत्येक गोष्ट उद्यावर होते. जसं की मित्रांनो एखाद्याला जादू दाखवायची असेल तर मित्रांनो ते माझ्याकडे उद नाही आहे सध्याला, त्याला आग्या उद म्हणलं जातं, तो महाग भेटतो खूप, ते उद नाही. डिस्प्लेला फोटो दिसत असेल मित्रांनो, ह्याला म्हणतात कवडा उद. कवड्या उद मित्रांनो खोड्या करण्यासाठी, एखाद्याला खोडील बांधून टाकण्यासाठी कवड्या उदाचा खूप प्रकारे वापर केला जातो. जे माझ्या हातामध्ये दिसतो ते मित्रांनो त्याला कवड्यासारखा आकार असतो, त्याला कवड्या उद असं देखील म्हणलं जातं. हे मात्र लक्षात ठेवा. खूप मित्रांनो तांत्रिक मांत्रिक असो, पूर्वीचे जे लोक असो किंवा आत्ताचे बरोबर का, कुठल्याही तंत्रामंत्रामध्ये मित्रांनो कवड्या उद ह्याला इस्तेमाल केलं जातं खोड्या करण्यासाठी, म्हणून त्याला कवड्या उद असं नाव दिलेलं जातं, कारण त्याचा कवडीसारखा आकार असतो. अशा आपल्या मित्रांनो शास्त्रामध्ये 21 प्रकारचे म्हणा किंवा 51 प्रकारच्या वनस्पती आहेत मित्रांनो, ते देखील मी तुम्हाला लाईव्ह व्हिडिओ दाखवणार आहे. जसा हा व्हिडिओ दाखवला आहे तसा ते पण व्हिडिओ मी दाखवणार आहे आणि लाईव्ह तुम्हाला मी त्यांचे नावं देखील सांगणार आहे. व्हिडिओला म्हणून म्हणतो सबस्क्राईब आणि लाईक पण करा. ह्याला झाला कवडा उद मित्रांनो, भरपूर प्रमाणे तंत्रमंत्रातले बुवा बाबा असो किंवा मित्रांनो कोणीही उद वापरता आणि खोड्या करायला सुरुवात करता. अमावस्या पौर्णिमा दिवशी, घराणा दिवशी म्हणा किंवा शनिवारच्या वेळी म्हणा, या असल्या गोष्टी वापरल्या जातात. एखाद्याचं वारं खोटवायचं असेल एव्हरीवन, जसं की नरक्या उदानं वारं खुटतं किंवा आपल्या देवाची जी शक्ती असते, जी की ऊर्जा असते, ते ऊर्जा देखील जाण्याचं काम करतं. हे नरक्या उद दाखवतं. याला म्हणतात मित्रांनो कवडा उद. भरपूर प्रमाणात ह्याचा वापर भेटतो. हे तुम्हाला कुठल्याही दुकानामध्ये जिथं मित्रांनो देवाचं सामान भेटत असेल, उदी भेटत असेल, तर अशा ठिकाणी तुम्हाला नरक्या उद म्हणा किंवा कवड्या उद म्हणा किंवा आग्या उद म्हणा, ह्या गोष्टी तुम्हाला भेटत असतात. आग्या उदी खूपच महाग आहे मित्रांनो, तोळ्यावर असतो. सोन्याचा जसा भाव असतो तसा त्याचा तोळ्यावर भाव असतो. काय काय लोकं काय करायचे, ज्या लोकांना माहीत नसायचं त्या टायमाला काय करायचे, नारळामध्ये आग लावल्यासारखे दाखवायचे. हे सगळं काम मित्रांनो उद्या करायचे. उद्या म्हणजे की त्याला नरक्या उद म्हणलं जातं, जे की वारं घालवण्यासाठी म्हणा, एखाद्याला बांधण्यासाठी म्हणा, कवड्या उद म्हणा, हे भरपूर प्रमाणे भेटत असतं. आणि एखाद्याला आग लावून दाखवायचं असेल तर त्याला आग्या उद म्हणलं जातं, हे मात्र लक्षात ठेवा. असे काही मित्रांनो जड्याबुट्या पण आहेत, त्याच्यानंतर उद्या पण आहेत. असं तुम्हाला तुमचा गुरुही सांगणार नाही, ते करायचं काम, ते दाखवायचं काम, उकरायचं काम हे शोध अस्तित्वाचे प्रथम पहिलं चॅनल करत असतं.
जे डिस्प्लेला तुम्हाला फोटो दिसतो मित्रांनो, ह्याला म्हणतात नरक्याऊद. तुम्ही पाहिलं असेल काय काय माता बहिणींचे म्हणा किंवा काय मला लोकांचे कमेंट आल्या होत्या, दादा हे नरक्याऊद दिसतो कसं, ह्याला कसं काढायचं आम्हाला माहीत नाही आहे. तर हा नरक्याऊद मित्रांनो तुम्ही पाहिला असेल, समोर जे दिसतोय ह्याला नरक्या उदी म्हणलं जातं. हे खूप भयंकर आहे. एखाद्याचा वारं खोटवणं असो, एखाद्याचा भानामती काढणं असो, चेडा गोटा पित्रे भुतावळं वेताळं कोणच ह्याच्या पुढं चालत नाही. कारण मित्रांनो ह्याचं कार्यच वेगळं आहे. ह्याला नरक्या म्हणलं जातं, डायरेक्ट नरकातच पोचून टाकणारं हे नरक्या उद आहे. देवपिन देवाचं तत्व असो, देवाची ताकद असो, देवाची ऊर्जा असो मित्रांनो, त्याला देखील हे नरक्या उद टिकवून देत नाही. एखाद्याला चेडा माझा भाग सोडला असेल तर हे नरक्या उदाचा वास घेतल्यानंतर किंवा उंबरापाशी जाळल्यानंतर किंवा घरापाशी जाळल्यानंतर हे नरक्या उदाचं एवढं डेंजर कार्य आहे मित्रांनो की घरातलं काही राहत नाही, सगळं काही निगेटिव्ह ऊर्जा असो, पॉझिटिव्ह ऊर्जा असो, सगळं काही पळून जाते ह्या उदामुळे मित्रांनो. पहिल्याच्या पूर्वीचे लोकं काय करायचे, एखाद्याचा वारं खोटवणं असो त्याच्याकडनं 5-6 हजार घ्यायची, 10 हजारची बोली करायची आणि नरक्या उदाचा वास द्यायचा, बळच काय तर एखादा चमत्कार करून दाखवायचा झालं, लोकांना वाटायचं बाबा वारं उडलं. पण आतली गोष्टी म्हणलं की नरक्या सगळं ते काम करायचं. काय जे वासामध्ये एवढी ताकद आहे मित्रांनो, आतली जी शक्ती आहे, ऊर्जा आहे, ते आपल्या ध्येयामध्ये थांबत नाही, मनामध्ये मित्रांनो वेगवेगळे विचारून ती निघून जाते. असं ह्या नरक्या उदीचं काम आहे मित्रांनो. मित्रांनो काय लोकांची कमेंट होते म्हणून मी नरक्या उदाचा पण देखील दाखवला, म्हणून सेपरेट मी फोटो ठेवला होता मित्रांनो, जे डिस्प्लेला दिसत आहे. ज्याला ओरिजिनल कोणाला ओळखा येत नसेल, काय लोकांना माहीत नसायचं, काय बुवा बाबांना देखील माहीत नाही, काय काय गुरुवर्यांना देखील माहीत नाही, पण ते देखील मित्रांनो माझा व्हिडिओ बघून आता शिकतील, हे मात्र लक्षात ठेवा. हा झाला नरक्या उद. ह्याला उदाची मित्रांनो माहिती तुम्हाला कळलीच असेल. नरक्या उद भरपूर प्रमाणात तंत्रात वापरणारा एक मित्रांनो उद्यांमध्ये सर्वात खतरनाक म्हणजे मित्रांनो हाच नरक्या उद आहे मित्रांनो, जे की तुम्हाला डिस्प्लेवर दिसत आहे. नरक्या विषयाविषयी मित्रांनो भरपूर जणांनी माहिती दिली देखील नाही, पण नरक्या उद दिवशी मित्रांनो माहिती देणारं चॅनल म्हणजे शोध अस्तित्वाचं हे प्रथम पहिलं चॅनल आहे, जे की नरक्या उदाविषयी तुम्हाला माहिती बी दिली, लाईव्ह व्हिडिओ पण दाखवला, नाव पण सांगितलं आणि त्याच्या मागचं कारण देखील सांगितलं. असं बुवा बाबा असो, तुमचे गुरु असो, मी सांगितलंच मागाशी तुम्हाला की तुम्हाला कोणी सांगणार नाही हो, कारण जे तुम्हाला खरं तत्व हे तुम्हाला कोणी सांगणार नाही मित्रांनो. हे आमचा घडा अभ्यास करून वारवडवर झाल्या माणसांकडून, आमच्या पूर्वजांकडून आणि गुरुवर्यांकडून आम्ही माहिती काढून ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला दाखवण्याचं आणि मित्रांनो सांगण्याचं, त्याचं कार्य सांगण्याचं काम आम्ही करत असतो, जेणेकरून तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी माहिती पडल्या पाहिजे, म्हणून तुमची फसवणूक होऊ नये म्हणून आम्ही हे दाखवण्याचा देखील प्रयत्न करत असतो, हे मात्र लक्षात ठेवा. व्हिडिओवर तुम्ही जर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. उचलली जीभ लावले टाळ्याला आम्ही कुठलाही व्हिडिओ बनवत नाही, एक तरी लाईव्ह प्रूफ दाखवत असतो आणि लोकांची मनं जिंकण्याचं काम करत असतो. आजकाल यूट्यूब चॅनलवर भरपूर प्रकारे बाजार मांडण्याचा खेळ केलेला आहे मित्रांनो, पण ते बाजार उघडण्याचं काम हे शोध अस्तित्वाचे प्रथम पहिलं चॅनल आहे जे काढण्याचं काम करत असतं. आम्ही कुठल्याही प्रकारचे स्वतःची देखील आम्ही गादीची मार्केटिंग केली ना, तुम्हाला जे खरं असो ते खरं खड्ड्यातलं जे असो ते सांगायचं देखील आम्ही कार्य केलेलं आहे, हे मात्र लक्षात ठेवा. आजकाल यूट्यूबवर कोणी येतं काही व्हिडिओ बनवते मित्रांनो, ते कंटेंटमध्ये काय मजा नसते, काय नसते, आमचेच व्हिडिओ चोरतात, तेच कंटेंट बनवण्याचं काम करतात आणि एखाद्याला झाच्यामध्ये पाडायचं काम केलेलं आहे मित्रांनो. जर यांना कंटेंट जर हे खरंच होते पण एवढं दुर्लभ आहे, त्यांनी आजपर्यंत काय दिलं नाही हे तुम्ही ओळखलं पाहिजे.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. अशाच दुर्लभ माहित्या पाहण्यासाठी व योग्य प्रमाणे चेडा गोटा असो, देवींचे शिपाई असो, दिवे असो, देव असो, अशा गुपित माहिती पाहण्यासाठी, सत्यावर माहिती पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. 51 वनस्पतीची नावे देखील मी सांगणार आहे, त्याच्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. 51 वनस्पतींची माहिती सांगणार आहे, लाईव्ह व्हिडिओ दाखवणार आहे आणि कार्य देखील सांगणार आहे. हे फक्त शोध अस्तित्वाचा चॅनलच करू मध्ये काळूबाईच्या नावानं चांगलं, सुरूरच्या धावजी पाटला चांगलं लिहायला मात्र विसरू नका. तुम्हाला कौल घेऊन बघायचं असेल, काय माहिती गुपित माहिती ऐकायची असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. काळूबाईच्या नावानं चांगलं, धावजी बाबाच्या नावानं चांगलं लिहायला मात्र विसरू नका.